लक्ष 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 लक्ष.
शालीमार - रविवार कारंजा मार्गावर अतिक्रमण विरोधात मोठी कारवाई, एक ट्रक साहित्य जप्त. नाशिक शहरातील शालीमार येथील इंदिरा गांधी पुतळा ते मेन रोड, दहीपूल ते रविवार कारंजा या प्रमुख मार्गावर हातगाड्यांवरील अनधिकृत दुकाने, कपडे विक्रेते यांच्यावर अतिक्रमण विरोधी मोहीम राबवण्यात आली. ही कारवाई माननीय आयुक्त यांच्या आदेशानुसार उपायुक्त तसेच पश्चिम विभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईत पश्चिम विभाग प्रमुख पी एस बागुल, सुनील कदम, मोहन भांगरे, विशाल खाडे, प्रफुल्ल तांबोळी, जावेद शेख तसेच पोलीस अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते. कारवाई दरम्यान अतिक्रमण हटवून एक ट्रक भरून साहित्य जप्त करण्यात आलं असून ते साहित्य आडगाव गोडाऊनमध्ये जमा करण्यात आलं. शहरातील मुख्य रस्त्यावरील अडथळे दूर होण्यासाठी प्रशासनाची ही मोहीम महत्त्वपूर्ण ठरली आहे. भविष्यात अशा अतिक्रमणावर नियमित कारवाई केली जाईल, असे संकेत प्रशासनाकडून देण्यात आले आहेत. Nashik Laksh News bureau report, Nashik.